मित्रांनो, आता आम्ही चाललोय.
दक्षू दक्षूनी गाडीचे टायर धुतले बघ, किती छान धुतले.
हां, आणि आम्ही चाललो आहे, कुठे चाललो आपण आता? मॉलला. आता यो मॉलमध्ये, एल्प्रो मॉल कोणाकोणाला माहिती आहे?
मॉलला.
F L
एल्प्रो मॉल, एल्प्रो मॉलला चाललोय मित्रांनो. मी काय एवढं जेवण नाही केलं, काय माहिती मला जेवणच गेलं नाही, पण ठीक आहे चला.
Shantanu.
तीनशे ने नव्वद रुपये थाळी होती हे ना हो?
हम्म.
दोन जणांचे झाले सातशे ने काहीतरी झाले वाटतं, नऊ दुने अठरा, सातशे ने ऐंशी का नव्वद, सातशे नव्वद झाले, नऊ दुने अठरा, हां सातशे ने नव्वद झाले दोन जणांचे.
नव्वद.
जर तुम्हाला पण जायचं असेल ना तर तुम्ही तिथं जाऊ शकता. नाव काय आहे हो? बाबासाहेब बाबा रामदेव.
बाबा रामदेव.
खूप छान आहे, राजस्थानी थाळी आहे. म्हणजे वाटतच नाही आपण असं वाटतं घरीच जेवण करत आहोत असं वाटतं का हो? घरगुतीच वाटतं, टेस्ट पण छान आहे. बाबा रामदेव निगडी है ना. तुम्ही लोकेशन टाकलं ना तर तुम्हाला येऊन जाईल बरोबर. बाबा रामदेव निगडी राजस्थानी थाळी आहे. दाल बट्टी चुरमा तुम्हाला मी दाखवलं, तीन चार प्रकारच्या भाज्या, कढी, रस, हे होतं जे काय तुम्हाला मी ताट डिशमध्ये दाखवलेलं आहे. तुम्ही मागं पाहिलंच असेल ब्लॉगमध्ये, मागं नाही <laughs> हा ठीक आहे, मागं तुम्ही ब्लॉगमध्ये पाहिलंच असेल, ते सगळं आहे इथं. तर चला मग आता आम्ही जेवण करून इथून इथून निघत आहोत एल्प्रो मॉलला जायसाठी. ओके, आता डायरेक्ट एल्प्रो मॉललाच भेटू आता. मित्रांनो इतकं जेवण फुल झालंय असं वाटतंय की जसं काही हा झोपून घ्यावा.
झोपून घ्या.
हा
आता बोलूया.
बोल पटकन, सिग्नल सांग सगळे, बोल पटकन.
रेड स्टॉप
हा स्टॉप, हा
आणि ग्रीन
हा
गो,
गो, नंतर
नंतर येलो वेट.
हा वेट. बघा मित्रांनो, त्यांनी तिघं सिग्नल सांगितले आहेत, येलो, ग्रीन आणि रेड. सगळे काय काय काम करतात त्यांनी सिग्नलचा विषय सांगितलेला आहे. Dakshu is very smart boy है ना दक्षू, तू स्मार्ट बॉय आहे ना? हम्म.
घेऊन घड्याळच घेऊन येतो कपड्यांसाठी.
हा घड्याळ घेऊन देऊ का? हा पैसे जमवून पप्पाला, कारण की ना पप्पाला घड्याळची लय हौस आहे बरं का.
हम्म.
एका दिवशी ना बघा मित्रांनो एक स्टोरी सांगते तुम्हाला मी, मिडल क्लास लोकांचे आयुष्य कसं असतं. तर तर एका दिवशी ना पप्पानी ना चुकून पंचवीसशेची घड्याळ घेऊन आले बरं का हो. त्यांना आवडली ते घेऊन आले घड्याळ पंचवीसशेची.
हम्म.
घरी येऊन एवढा पश्चाताप करायचे, मी पंचवीसशे रुपये खर्चून आलो, पंचवीसशे रुपये खर्चून आलो. दोन तीन दिवस मनाला लावलं बरं का. मग मम्मी, माझी मम्मी म्हणायची की जाऊ द्या, घेऊन आले तर आता घालून घ्या. मला घडी घडी विचाराय का हो बिन माग पडी गई का, मागे होई गई का घड्याळ, असं विचारायचे घडी घडी. असं असतं बघा मित्रांनो, मिडल क्लास लोकांचं आयुष्य असं असतं. काय पण पैसा खर्चला तर किती विचार करतो. जाऊ द्या आता हे ना काय येऊन गेलं, एल्प्रो मॉल, मॉल येऊन गेला.
इथे का फ्रॉगी फ्रॉगी.
चला आता मस्त इथं आम्ही एंटर होत आहोत एल्प्रो मॉलमध्ये.
चला मित्रांनो, आम्ही मॉलमध्ये जातो.
हो, मॉलमध्ये जातोय मित्रांनो आता आम्ही, तुम्ही बघू शकता शकता.
तुम्ही बघू शकता.
हा, आम्ही आता नक्की सांगा <laughs> कसा ब्लॉग वाटला नक्की सांगा.
कसा ब्लॉग वाटला नक्की सांगा. लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका.
लाईक शेअर सबसू लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका.
केली हो पण
<laughs> हो.
ही गाडी का थांबली का बघ? मला वाटतं ती गाडी तिकडून मागं येत असेल किंवा तिथं गाड्या असतील.
<laughs> हा, पार्किंगचा बरोबर.
चालली चालली ती.
चालली ती चालली.
चालली, थांबत थांबणार नाही.
चलो अहो, इथं आपण फ्रीज बघायचं का?
बघू ना आता.
ये मित्रांनो, आम्हाला आहे ना फ्रीज बघायचंय, पण आम्ही घेणार आहे का ते आमचं पीक नाहीये, नुसतं बघणार आहे आम्ही, है ना हो.
अरे, वरती कोणतं होईल फ्रीज?
दक्ष, आपल्याला फ्रीज बघायचंय,
फ्रीज.
मस्त वाला मोठं फ्रीज बघायचंय आज.
मोठं फ्रीज आहे ना त्यांच्याकडे कॅल्क्युलेटर.
फ्रीज हो, कॅल्क्युलेटर नाही, रेफ्रिजरेटर. बोल बर.
ओ, ही बघा काय भारी गाडी.
ए, ए बघा सोन्याची गाडी बघा मित्रांनो.
हे गोल्डन गाडी.
<laughs> दिसली का सोन्याची गाडी तुम्हाला?
गोल्डन.
हा, इकडून ज्याच्याकडे सोनं नसेल ना त्याने तोडून घेऊन जायचं. <laughs> हे बघा मित्रांनो, इकडून दाखवते, सोन्याची गाडी आहे सोन्याची.
सोन्याची गाडी. माझ्याकडे तर अशी अशी दोन गाडी सोन्याची.
<laughs> हा, सोन्याची गाडी पाहिली का मित्रांनो? <laughs>
माझ्याकडे मी माझी बॉडी तर एकदम मोठी आहे, मोठी आहे माझी बॉडी.
आईला इथं आम्हाला पाणी प्यायला भेटत नाही व्यवस्थित सोन्याची गाडी. <laughs> चालले दोघं वरती. मित्रांनो, एवढं जेवण होऊन गेलंय ना, असं वाटतं इथं कोणी गादी टाकून दिलं तर जेवण होऊन गेलं. लय खाऊन घेतलं आम्ही, लय म्हणजे लयच. I like you, I like you do. Finally पोचलो. कसली भारी दिसते मी. चला मित्रांनो, फायनली मी आत्ता घरी पोचलेली आहे. मी ब उभी आहे गॅलरीमध्ये. तर आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. जे माझ्या चॅनलला नवीन असतील, ज्याने सबस्क्राईब केलं नसेल ते सुद्धा सबस्क्राईब करा. माझं थोबडं बघा कसं थकलेल्यासारखं वाटतंय, खूप थकले मित्रांनो. आत्ताच आले मी घरी, दक्षू आंघोळ करतोय. चला बाय बाय.